Shree swami samarth मित्रांनो, सुखकर्ता वरद विनायक गणरायाच्या आगमनाने होतो प्रसन्न सारा आसमंत. अशा या बाप्पांच्या वाढदिवसाच्या आणि माघी गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. 1 फेब्रुवारी 2025 रोजी श्री गणेश जयंती आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी गणपतीच्या जन्माचा उत्सव साजरा करण्यात येतो. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुक्ल चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते, परंतु माघ महिन्यातील विनायक चतुर्थीला श्री गणेश जयंती साजरी केली जाते. माघ शुक्ल चतुर्थी तिथी विविध नावांनी ओळखली जाते. माघ शुक्ल चतुर्थीला माघी गणेश जयंती, माघ विनायक चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी असंही म्हटलं जातं. पौराणिक कथेनुसार श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुक्ल चतुर्थी. या दिवशी बाप्पांनी श्री क्षेत्र काशी येथे धुंडीराज स्वरूपात अवतार धारण केला होता. त्यामुळे माघ शुक्ल चतुर्थी या तिथीला बाप्पांची जयंती साजरी केली जाते. या दिवशी गणेशाचं तत्व पृथ्वीवर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने जास्त कार्यरत असते. जे गणेश भक्त दर महिन्याला येणाऱ्या संकष्ट चतुर्थीचं व्रत वयपरत्वे किंवा आजाराच्या कारणास्तव किंवा कोणत्याही कारणास्तव करू शकत नाहीत, त्यांनी माघी गणेश जयंतीचं व्रत जर केलं तर त्यांना वर्षभरातील चतुर्थी केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. गणपतीचे 3 अवतार मानले जातात. पहिला अवतार वैशाख पौर्णिमा पुष्टीपती विनायक जयंती म्हणून आपण साजरा करतो. दुसरा अवतार भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा पार्थिव गणेश जन्मदिवस आणि तिसरा अवतार म्हणजे माघ शुक्ल चतुर्थीला येणारी माघी गणेश जयंती. माघी गणेश ही बुद्धी, समृद्धी आणि अडथळ्यांवर मात करणारी असते. या दिवशी भक्त मनोभावे गणपतीची आराधना करतात, ज्यामुळे नम्रता, आध्यात्मिक वाढ आणि नवीन सुरुवातीसाठी आशीर्वाद प्राप्त होतो. हिंदू पंचांगानुसार माघी गणेश चतुर्थी तिथी शनिवारी 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजून 38 मिनिटांनी शुभमुहूर्ताची वेळ सुरू होणार आहे. तर 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजून 14 मिनिटांपर्यंत हा शुभमुहूर्त राहील. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी जशी घराघरात बाप्पांच्या मोठ्या मूर्तीची स्थापना केली जाते, अगदी तशीच गणेश जयंतीला देखील बऱ्याच घरांमध्ये बाप्पांच्या मूर्तीची स्थापना केली जाते. पण बऱ्याच जणांच्या घरात अशी मूर्ती आणली जात नाही. परंतु प्रत्येकाच्या घरात देवघर असते आणि त्या देवघरात बाप्पांची मूर्ती ही असतेच. तर गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरातील बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. तर माघी गणेश जयंतीच्या दिवशी सर्वात आधी पहाटे लवकर उठून स्नान करावे.
तसेच शुभ्र स्वच्छ कपडे परिधान करावेत. स्नान केल्यानंतर चौरंगावर स्वच्छ कापड अंथरावं. चौरंगावर ताम्हण ठेवून त्यात थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवावी. बाप्पांना प्रथम पाण्याने, मग पंचामृताने, मग पुन्हा पाण्याने अभिषेक करावा. शक्य असेल तर बाप्पांना जल, दूध, तूप, मध आणि दह्याने अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. नंतर मूर्ती स्वच्छ पुसून चौरंगावर मूर्तीची स्थापना करावी. गणपती बाप्पांना गंध, हळद, कुंकू, अक्षता अर्पण कराव्यात. लाल फूल, वस्त्र अर्पण करावं. 11 किंवा 21 दुर्वांची जुडी अर्पण करावी. दुर्वांची जुडी अर्पण करताना जुडी बांधलेली बाजू बाप्पांकडे करावी आणि शेंड्याची बाजू आपल्याकडे करावी. दुर्वा कधीही बाप्पांच्या चरणाशी अर्पण करू नयेत. बाप्पांच्या पोटाजवळ अर्पण कराव्यात. गणेश जयंतीच्या दिवशी बाप्पांना गूळ, खोबरे आणि उकडीच्या मोदकांबरोबरच तिळाचे मोदक किंवा लाडू अर्पण केले जातात. म्हणून या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असंही म्हणतात. यानंतर बाप्पांची आरती करून प्रसाद द्यावा. या दिवशी आवर्जून गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष, श्री संकष्टनाशन गणपती स्तोत्राचे पठण करावे. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होतात. विविध समस्या दूर होतात. जीवनात सकारात्मक बदल घडतात. आपल्या अपूर्ण इच्छांची पूर्तता होऊन जीवनात सुख, समृद्धी आणि यश प्राप्त होते असा विश्वास आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shree swami samarth.